बेलापूर विधानसभेतील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती अर्थात एपीएमसीच्या कार्यालयाला स्थानिक आमदार मंदाताई म्हात्रे यांनी आज भेट दिली. यावेळी त्यांनी एपीएमसीचे सभापती प्रभू पाटील यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली. याप्रसंगी बाजार समितीचे प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होते.
की या बाजार समितीमध्ये गेली दहा वर्ष मी येत असते. रिडेव्हलपमेंट हा विषय चालूच असतो, एफ एस एचा विषय चालू असतो आणि आताच नवीन अध्यक्ष आलेले पाटील साहेब त्यांची भेट घ्यायची होती. सर्व डायरेक्टरांशी चर्चा करून पुढची चार महिनेच आहेत त्या पाटील साहेबांकडे. तर हे जे रिडेव्हलपमेंट कांदा बटाटा मार्केट गेले वीस वर्ष प्रलंबित आहे, तो काम तर आता व्हायला आलेला आहे, पण त्याच्या अगोदरच मजल मारली ती मसाला मार्केटनी. मसाला मार्केटमध्ये पीएमसी कोणाची नेमले, काय नेमले, विकासक बरोबर आहे की नाही, ते सगळं विचारण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी मी आली होती. आणि अध्यक्षांनी सगळ्यांना सांगितलं हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे. मला तर असं वाटतं की या महिन्यामध्ये कांदा बटाटा मार्केटचं संपूर्ण प्रोजेक्ट हा जर क्लिअर झाला तर लवकरात लवकर डेव्हलपमेंट सुरू होईल. आणि विकासक चांगला नेमणं फार गरजेचं असतं. शेवटी अर्धवट काम सोडून जाणं गरजेचं नाही. आणि ते कसं सगळे लोक, भरपूर लोक आहेत, तर जेव्हा भरपूर लोक असतात तेव्हा विरोध पण भरपूर असतो आतून. प्रत्येकाचं म्हणणं असतं ते काय होऊ शकत नसतं. त्याच्यामुळे उन्नीस वीस करून विकासक नेमून काम लवकर व्हावं. आणि जे मसाला मार्केटचं कोण पीएमसी वगैरे आहे, कोण विकासक आहे, तर ते आता भेटले नाहीत. ते भेटल्यावर विचारून ते मला सांगितल्याशिवाय, तिथले लोकप्रतिनिधी माहिती दिल्याशिवाय पुढचं काम करू नये. मार्केटमध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यास आम्ही तयारच असतो नेहमी. प्रत्येक वेळी बोलवल्यावर आम्ही इथंच असतो. फ्रूट मार्केट असो पानसरे साहेबांचं, भाजी मार्केट असो शंकर पिंगळे साहेबांचं, सगळ्यांची माझी चर्चा होत असते. पण अध्यक्ष नवीन आल्यामुळे आज बऱ्याच गोष्टींचा आम्ही इथे आढावा घेतलेला आहे. तर विकासक नेमल्यावरती यांच्या काय काय मागण्या आहेत त्या मला त्यावेळी कळतील, त्यावेळी परत आमची बैठक होईल, त्या बैठकीत कळेल. आता तर मी येऊन प्राथमिक त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि या चर्चेनंतर आता जी पीएमसी नेमलेली आहे तो कोण विकासक आणतो का दुसरे येतात त्याच्यावर आता चर्चा झाली. आता कुठेही पाणी अडत नाही, झिरत नाही. आता सरळ पाणी नाल्याने चाललेलं आहे. स्वतः आमची आलेले आहे, लोकप्रतिनिधी म्हणून तिसऱ्यांदा मी आलेले आहे. तर कुठे पाणी अडत बिडत नाही, तर व्यवस्थित होणार. आताच मी सगळ्यांना सांगितलेलं आहे या एक महिन्यामध्ये मला रिझल्ट पाहिजे आणि या एक महिन्यात दोन ते तीन वेळा माझ्या परत तिथे फेऱ्या होणार.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.